सय्यद भाऊ बाउद्दीन भाऊ त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे स्वागतासाठी. स्वागताची कमान त्यांच्या हातामध्ये देत आहे.
आज की महारैली ये जलगांव जामोद से शेगांव जो आई है, आप सभी लोगों ने देखा है, ये प्रशांत डीक्कर इनके लिए आई है और इनके प्रचार के लिए हम सबके एकदम चहेते बहुत ही दिल अजीज, हर दिल अजीज राजे संभाजी राजे ये उपस्थित हुए हैं. इसके लिए मैं इनका भी स्वागत करता हूं. और आने वाली 5 तारीख को पेन की नीब, 7 किलो वाली नीब पर 5 नंबर बटन पर अपन दबाकर प्रशांत डीक्कर इनको ज़्यादा से ज़्यादा मतों से जीत दिलाएंगे और राजे संभाजी को हम यही तोहफा देंगे. धन्यवाद.
पाठीमागे असणाऱ्या कृपया सर्वांनी लवकरात समोर यायचं आहे. सभेला सुरुवात झालेली आहे. पाठीमागे असणाऱ्या सर्वांनी समोर यायचं आहे. बंगाळे पाटील कुठं आहेत? स्टेजवर यायचं आहे. ज्याने श्रीकृष्ण जसा अर्जुनाच्या पाठीशी उभा होता तसा प्रशांत डिक्कर यांच्या पाठीशी असणाऱ्या बंगाळे पाटलांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे. बंगाळे पाटील, आपण कुठेही असाल तिथून लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे. आणि आता मी स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस आणि महाराष्ट्राची धगधगती तोफ माननीय धनंजय दादा जाधव यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द मांडायचे.
खरं तर तप्तप्त ऊन आणि या उन्हामध्ये निघालेली जवळपास 90 ते 100 किलोमीटरची रॅली हेच अधोरेखित करते. या मतदारसंघामध्ये इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. या ठिकाणी असणारे आमदार, त्यांचे प्रतिस्पर्धी हे दोन्ही घराणेशाही मोडून काढण्यासाठी संभाजीराजे या ठिकाणी शेतकऱ्याच्या लेखाच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. या ठिकाणचा आमदार किती मस्तवाला आहे, किती दारूचे पेक मारून बोलतो, मी 1 मिनिटाची क्लिप तुम्हाला ऐकवणार आहे. मला जातीवाद या ठिकाणी करायचा नाही, मला या ठिकाणी जातीवाद करायचा नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी, मराठा पाटील, कुणबी पाटील, लेवा पाटील अशा पद्धतीची भांडणं लावणाऱ्या, त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील ज्या पद्धतीनं मायक्रो ओबीसी मराठा समाज यांना सोबत घेऊन काम करण्याचा प्रयत्न करतायत, संभाजीराजेंची जरांगे पाटलांना साथ आहे, परंतु याच जरांगे पाटलांविषयी हा बेवडा आमदार या ठिकाणी या मतदारसंघाला लागलेला वाळवी म्हणावी किंवा कलंक म्हणावा, हा काय बोलतो हे ऐकूयात आणि त्यानंतर मी माझं मनोगत थांबवेल.
हे मी विधानसभेतही बोललो होतो, एकेरीत बोलण्याची भाषा हे महाराष्ट्राला शोभत नाही आणि आज त्यांनी कळस केलेला आहे बोलण्यामध्ये. आणि हेकेखोरपणा आणि ज्या पद्धतीनं शब्द वापरले जातात ते या मराठा समाजाला सुद्धा ते पसंत नाही आहे. आम्ही उलट जरांगे पाटलाचा निषेध करतो की ज्या पद्धतीने ते भाषा वापरली आणि हे सलाईमधून काय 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 आरोप केले, पॉयझन दिल्या जाईल, हे दिल्या जाईल, ते दिल्या जाईल. इतकं मूर्खपणाचं लक्षण कोणत्या माणसामध्ये असावं हे आम्ही आतापर्यंत पाहिलं नाही. आणि या पद्धती
व्हिडिओ ऐकायची झाली तर व्हिडिओ खूप मोठी आहे, परंतु ज्या माणसाच्या कर्तृत्वापुढं, ज्या माणसांनी केलेल्या समाजाच्या त्यागापुढं राज्याचे मुख्यमंत्री असू देत, राज्याचा कृषी मंत्री असू देत, हे सगळेजण वाकले. परंतु या छत्रपती संभाजीराजेंनी त्या व्यक्तीच्या पाठीवर थाप ठेवली आणि सांगितलं, हो लढ, मी तुझ्या पाठीशी आहे, मायक्रो ओबीसी असेल, मराठा असेल, यांना न्याय दे. परंतु हा तुमच्या मतदारसंघाचा बेवडा आमदार जरांगे पाटलांना SIT लावा म्हणून सांगतो, जरांगे पाटील मूर्ख आहेत म्हणून सांगतो. या आमदाराला खुर्चीवरून खाली खेचायचं. आज आपण सर्व धर्म समभावाची शपथ घेऊ. या महाराष्ट्रामध्ये जर जातीवाद कोण पेरणार असेल, या महाराष्ट्रामध्ये जर शिवशाहूंच्या विचारांवरती चालणाऱ्या मनोजदादा जरांगे पाटलांना मूर्ख त्या व्यक्तीला आम्ही खाली घेतल्याशिवाय सोडणार नाही. ही शपथ या ठिकाणी घ्यायची आहे. छत्रपतींचा जयघोष करून आपण ही शपथ घेऊयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला छत्रपती शिवाजी महाराज के. प्रशांत डिक्कर आगे बढो. जरा त्याची कालची उतरली नसेल त्यामुळे आवाज जोरात गेला पाहिजे. प्रशांत डिक्कर आगे बढो, प्रशांत डिक्कर आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी एकच गोष्ट सांगावी वाटती, 3000 कोटीचं बजेट आणलं, पाण्याच्या लाईन आणल्या, अशा पद्धतीच्या वल्गण्या खोट्या करणाऱ्या या आमदाराला आपण खाली घेतो. आपल्या हातामध्ये जी बिस्लरीची बॉटल असती त्या बिस्लरीचा बॉटलचा धंदा हा करतो, पाण्याचा हा धंदा करतो. पाणी हे प्राथमिक गरजेमधलं आहे, पाणी हे खरं तर लोकप्रतिनिधी मोफत वाटलं पाहिजे. या आमदारांनी आजवर आपल्याकडनं बिस्लरीचं पाणी वाटून पैसे कमवलेले आहेत, त्याचे पैसे घ्या, पण आमच्या आमदाराला मत द्या, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वराज्य.
मराठवाड्याचा ढाण्या वाघ ज्यानं प्रशांत डिक्कर यांच्या पाठीशी श्रीकृष्णाप्रमाणे हात ठेवला त्या गजानन बंगाळे पाटील यांच्यासाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आणि कष्टकरी जनतेचा बुलंद आवाज माननीय गजानन बंगाळे पाटील.
मी हात जोडून विनंती करतो की मला माहिती आहे तुम्ही दमून आलात, पाणी पिऊन आलेत, पण आजूबाजूला उभे असलेल्या शेतकऱ्याची खरी अवलाद असाल, आजूबाजूला उभं राहू नका. बळीराजाची अवलाद असाल तर 2 मिनिटात खुर्च्यावर येऊन बसा, तुम्हाला माझी शपथ आहे.
भावांनो, ही लढाई मोठी अटीतटीची आहे, त्यामुळं आजूबाजूला लघवीला गेलेल्या, बाजूला गेलेल्या, रोडवर उभं असलेल्या शेतकरी भावांनो, आपलं लय पांगलं, त्यामुळं तुम्हाला विनंती करतो की ह्या 7-8 खुर्च्या राहिल्यात आणि एकूण 7-8 खुर्च्या राहिल्यात, कृपा करून येऊन बसा. अजून ट्रॉफिकमध्ये आपलं गाड्या अटकल्यात, म्हणून पोलीस प्रशासनाला विनंती करतो, गाड्या अडवू नका, मंदिराकडे वळवू नका, इकडे गाड्या वळवा. म्हणून टाइम खूप झाला. आपल्या जळगाव जामोद विधानसभेच्या प्रचारासाठी आलेले सन्मान्य संभाजीराजे छत्रपती, आपले लोकप्रिय उमेदवार प्रशांत भाऊ डिक्कर, धनंजय भाऊ जाधव, भाई दीपक भाई, सन्मान्य मंच, स्वाभिमानीचे सर्व पदाधिकारी, जमलेल्या माझ्या सर्व शेतकरी भावांनो, मायमावल्यांनो, पत्रकार भावांनो, पोलीस भावांनो, लपून छपून ऐकत असलेले निवडणूक आयोगाच्या कॅमेरा भावांनो, भावांनो, मी जास्त बोलणार नाही, पण ही लढाई आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आणि जनशक्तीचा आजच विजय झाला भावांनो. ही काळ्या दगडावरचे पांढरे रेघ आहे. काल म्हणत होते यानं उभं केलं, त्यानं उभं केलं, आणि आज म्हणायला लागले संचेतीने उभं केलं. अरे पागल झालेत दोघं बी, पागल झालेत. काल मी रात्री 12 वाजता या ग्राउंडवर होतो, एवढं मोठं ग्राउंड केलं, अरे भरल का नाही, माणसं येईल का नाही? अरे हिजड्यानं, ही बळीराजाची फौज आहे, आमच्या माय मावल्या आणि बळीराजाच्या फौजनं ग्राउंड भरला. पाहून घ्या, बाजूला बसले ते चोट्टे. म्हणून शेतकरी भावांनो, जास्त बोलणार टाइम झालाय आज आमच्या माय मावल्याला. आणि ह्या माय मावल्या कोण आहेत राजा? ह्या आमच्या माय मावल्या सगळ्या शेतमजुरे, शेतमजुरे ध्यानात ठेवा. आणि आमचा उमेदवार कोण आहे? प्रशांत डिक्कर, हा सुद्धा शेतमजूर शेतकऱ्याचा पोरगा, हे लक्षात ठेवा. काय दुःख आहे आमच्या माय मावल्याचा, काय मागतात त्या? अरे मुंबईतल्या माथाडी कामगाराप्रमाणे आमच्याही शेतकरी मजूर माय मावल्याला मुंबईत 1500 रुपये रोज भेटतो, तर इथे सुद्धा त्या मावल्याला भेटला पाहिजे, हीच मागणी घेऊन त्या माया मावल्या आमच्याकडे आल्यात भावांनो. भयान परिस्थिती आहे आणि आज शेतकऱ्याचं लय वाईट झालं. कालचीच बातमी भावांनो, तुरीचे फुलं आपल्या वावराला लागलेत आणि ऑस्ट्रेलियावरून 20 लाख मेट्रिक टन तूर आयात करायचं काम सुरू झालं आणि आपलं तुरीचं खळं होणार आणि तूर बंदरात येऊन पडणार. तुमचा आमदार कुठेला मी विनंती करतो की कुठे साहेब, तुमच्यात जर दम असेल तर मोदी साहेबाला सांगा, ऑस्ट्रेलियावरून येणारी तूर ताबडतोब थांबवा. भावांनो, कठीण परिस्थिती आहे. आपल्या तूर जर आता आयात आली, आयात केली तर 4000च्या वर आपल्या तुरीला कोणी विचारणार नाही. आणि काल उडीद आला म्यानमारहून, उडदाची खेप आली, हरभऱ्याची खेप आली, कापसाच्या गाठी आल्या आणि आपला सगळा मसन वटा झाला. भावांनो, आज परिस्थिती कठीण आहे. शेतकऱ्याच्या घरात आम्ही गेलो, पोतेच्या पोते सोयाबीन लागेले आणि सोयाबीनचा भाव मात्र 3800च्या वर जायला तयार नाही. आणि हमी केंद्र, सरकारचा हमी भाव आहे कुठे साहेब? कुठे तुमच्या हमी भावाचे केंद्र सुरू झाले? शेतकऱ्याला शंपल मागतात आणि ते अधिकारी वापस करतात. तुमची हमी भावाची 48ची सोयाबीन खरेदी करत नाही भावांनो. म्हणून अटीतटाची लढाई आहे. फक्त मी एक आत्महत्या सांगणार आहे. दुःख आहे, संत गजानन महाराजच्या नगरीमध्ये आपण आहे भावांनो, आणि या पावन नगरीमध्ये विदर्भाच्या आत्महत्या वाढल्यात आणि त्या आत्महत्या सांगताना दुःख वाटतं. मी वर्ध्याच्या दौऱ्यावर असताना मागच्या 6 महिन्यात फक्त मी ज्या शेतकऱ्याची आत्महत्या झाली ती गजानन महाराजच्या नगरीत ती खोटी सांगणार नाही. मी ज्या शेतकऱ्याच्या घरी भेट दिली तेवढीच आत्महत्या सांगून मी माझं भाषण संपवणार आहे, कारण तुम्ही प्रशांत डिक्करचा विजय आजच झाला आणि याचा डिपॉझिट जप्त झाला हे जाहीर आहे. भावानो, वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव तालुक्यात गेलो आणि पुलगाव तालुक्यात सीताराम नामदेव वानखेडे नावाचा शेतकरी, 4 एकर जमीन, लग्न झाल्यानंतर 7 वर्षानंतर मुलगा झाला. मुलगा झाला आणि शेतात 2 एकर सोयाबीन आणि ज्वारी, आपल्या विदर्भामध्ये ज्वारी लावले. 7 वर्षानंतर मुलगा झाला, त्या मुलाला थोडीफार ताप येत होते, तर त्या मायमाऊलीना गावातूनच तापेची बाटली आणली, त्या बाळाला दिली. 2-3 दिवस तसाच चालला. दोघा नवरा बायको एक दिवस शेतात गेले कडबा सोंगासाठी, ज्वारी सोंगायसाठी. ते बाळही सुद्धा नेला, लिंबाच्या झाडाला झोका टांगला, त्या बाळाला त्या झाडात टाकला आणि दोघं नवरा बायको ज्वारी सोंगू लागले. आणि 2-3 तास झाल्यानंतर ते त्या नवऱ्याची बायको म्हणाले की मी बाळाला किती 1-2 तास झाले बाळ उठला असल, बाळाला झोक्यातून पाहून येते. म्हणून ते माऊली झोक्याला गेली, बाळाला घेतला, बाळाला पाजाला घेतलं, तर बाळाला घरातलं रानातलं वारं लागलं, कडकडून ताप आलं, ते बाळ त्या मायला पिना. म्हणून नवऱ्याकडे गेले आणि नवऱ्याला म्हणाले आपलं बाळ पिऊन निरालं, त्याच्या अंगाचे चटके लागून आले, याला दवाखान्यात न्या. भावानो, त्या शेतकऱ्याकडे पैसे नव्हते. त्या माऊलीना घरी गेले, 4 धडे ज्वारी आणले आणि पुलगावला विकली, ज्वारीचे 200 रुपये आले आणि दवाखान्यात ते बाळाला नेलं. आणि बाळाला दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरनं तपासलं, याची ताप मेंदू चालली, याला मेडिकल पटकन आणा. भावानो, मेडिकलकडे चिठ्ठी घेऊन गेला.
चिठ्ठी घेतले, मेडिकल झालं 4000चे आणि ज्वारी केलं होती 230 रुपयाची. भावांनो, त्या मेडिकलवाल्याला सांगितलं की बाबा मला तू मेडिकल उधार दे, माझ्या बाळाची ताप मेंदूत गेली, मी माझ्या बायकोचा मंगळसूत्र विकतो, मी माझे एक एकर रान विकतो, पण 7 वर्षानंतर मला मुलगा झाला आणि त्याला वाचवायचं, तुम्ही मेडिकल द्या. त्या मेडिकलवाल्याला भावानं उधार दिला नाही, सरकारी दवाखान्यात जा म्हणला. त्या बाळाला सरकारी दवाखान्यात घेऊन तो बाप चालला आणि काही नाही, अर्ध्या फरलांग गेला, बाळाला झटका आला, बाळानं पाय ताणले आणि पळत पळत घेऊन झाला सरकारी दवाखान्याच्या हॉस्पिटलच्या दारी गेला. भावानो, बाळाला दुसरा झटका आला, बाळ शांत झालं. डॉक्टरना तपासलं आणि डॉक्टरना सांगितलं बाळ गेलं. अरे बाळ गेलं, काय वाटलं त्या बापाला? अरे लग्न झालं 7 वर्षातून देवानं एक लाल दिला आणि मी त्याला वाचू शकलो नाही, आता मी घरी जाऊन तुझ्या मायला काय तोंड दाखवू म्हणून हंबारडा फोडू लागला. भावांनो, बाळाला कोंबाळला, वापस घेतला आणि मेडिकलवर आला आणि उंदराला मारायची औषधीच्या 2 पुड्या घेतल्या आणि गावच्या वेशीजवळ आला भावानो, वर्धा जिल्ह्यातल्या, आणि एशीवर बसला. बिस्किटचा पुडा गेला होता, ते बाळ मरेल होतं, पण त्याच्या तोंडात ते बिस्किट खाऊ घाला, पण बाळ मेल्यामुळं खायना. बाळाच्या तोंडावर हात फिरवला, बाळा मी घरी जाऊन काय सांगू तुझ्या मायला, की काय सांगू की तुझा आम्ही सांभाळ करू शकलो नाही, तुला मी वाचू शकलो नाही, काय म्हणून असा त्या आंबाडा फोड लागला भावांनो. आणि त्या बाळाच्या आईच्यावर तोंडावर हात फिरवला आणि उंदराची पुडी खाळे घेतली आणि गटा गटा खाऊन घेतले. बापही गेला, मुलगाही गेला. कोणी शनी लागला म्हणून का, कोणी देव कोपला म्हणून का, कोणी गजानन महाराज कोपली का नाही भावानं. या सरकारचं धोरण, या कुठ्याचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचा मरण, आणि हे मरण टाळण्यासाठी तुम्हा आम्हाला प्रशांत डिक्करला मतदान करावं लागेल भावांनो. भयान परिस्थिती आहे, मी जास्त बोलणार नाही. दुःख आहे या विदर्भाच्या भूमीत राजा शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात हे मला पसंत होत नाही. म्हणून भावांनो, आईची शपथ एकदा फक्त गजानन महाराजच्या नगरीत आहे. आपण इथं आलोय, क्रांतीचे बीज आहे. फक्त ज्याला ज्याला मतदान करायचं इमानदारीने पेनाची निपलतीने हात वर करा. गजानन महाराजाच्या नगरीत हात वर करा. माय मावल्यानं तुमचा बी प्रश्न आहे राजा, हे गजानन महाराजाची शपथ घेतले, प्रशांत डिक्करचा विजय आजच आला नाही यासाठी गोल झाला दोन्हीचा. म्हणून भावानो जास्त काही बोलणार नाही, बोलायसारखं खूप आहे, टाइम खूप झाला. म्हणून म्हणून हात वर करून मला माहिती आहे साहेब, राजा गावगाड्यातला भांडण जर सकारामकडे 5000 असले आणि तुकारामकडे 3000 रुपये असले, आवाज बरोबर कर, तुकारामकडे जर 3000 रुपये असले तर आमचं गावातलं भांडण कुठं असतंय? मारुतीच्या पारावर. सखाराम म्हणतो 2500 दिले, नाही नाही म्हणतो 3000, दोघायचं जाऊ दे, चल मारुतीची पायरी यंग मग तिथे न्याय होईल. म्हणून तसा मारुतीच्या पायरीवर गावगाड्यातला आपला न्याय हा तुम्ही संत गजानन महाराजाच्या नगरीत आहे. गजानन महाराजाची तुम्ही शपथ घेतली 23 तारखेला प्रशांत डिक्कर यांची निशाणी काय आहे?
पैसा प्रशांत डीक्कर यांची निशाणी काय आहे? पेनाच्या नेप या बटन मशीनवर बटन दाबून शेतकऱ्याचा भूमिपुत्र इडा पिडा डोळू दे, बळीचं राज्य येऊ दे. ते बळीचं राज्य आणण्यासाठी आपल्या मायच्या पिशवीतला रुपया कोणा मारला जोरान चोरला त्याचा बदला घेण्यासाठी आपल्या मायला आपण लुगडं आणू शकत नाही, आपल्या मायला साडी आणू शकत नाही या परिस्थितीमधून. आणि पुन्हा शेतकऱ्याच्या तरण्या बाणपोरांना विनंती करतो, कोणाच्या मागे हिंडू नका. अरे 35-35 40-40 वर्षाचा शेतकऱ्याचा पोरग झाला, बायको बी मिळे ना गाड्या हो. काय अरे ज्या दिवशी सोयाबीनला 20,000 रुपये भाव, कापसाला 25,000, तुरीला 20,000 भाव मिळाल, त्या दिवशी शेतकऱ्याच्या पोराला मात्र मुलगी मेट तर काही बोलणार नाही.
तर सेनेतर्फे करतायत भाऊ चोपडे, आपण सुद्धा समोर यायचंय.
माननीय जिओसाहेब ताळे, माननीय मातंग समाज जिओसाहेब ताळे ते स्टेजवर हजर व्हा. माननीय जिओसाहेब ताळे ते स्टेजवर हजर व्हा. माननीय जिओसाहेब ताळे स्टेजवर हजर व्हा. जिओसाहेब ताळे आमचे नगराध्यक्ष मातंग समाज. हो बस, विषय काही नाही. जय लहुजी. माननीय जिओसाहेब ताळे स्टेजवर हजर व्हा. आणि बंदे हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट येऊन राहिले, एक मिनिट.
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत. सर्वांनी टाळ्याच्या जोरामध्ये त्यांचं स्वागत करा.
हे जरा वर पाठवा का हे हे काय ते हे
ड्रोन वर घ्या, ड्रोन वर घ्या, ते जवळ घेऊ नका. ड्रोन ऑपरेटर, ड्रोन लांब घ्यायचं ते बस.
स्वराज्याच्या प्रशांत डिक्कर यांना गुलाल लावण्यासाठी आणि तिची पहिल्या टप्प्यातली तयारी करण्यासाठी इथं जमलेले सर्व जनसमुदाय, स्वराज्याचे अधिकृत उमेदवार बुलढाण्याचे माननीय प्रेमलता सोनवणे, ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष, स्वराज्य पक्षाचे प्रमुख, स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय दीपक केदार, बंगाळे पाटील, स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस धनंजय जाधव आणि ज्यांच्या प्रेमापोटी प्रेमासाठी ज्यांच्यासाठी आपण सगळेजण जमलो आहोत ते स्वराज्य पक्षाचे बुलढाणा जामोदचे अधिकृत उमेदवार माननीय प्रशांत डिक्कर, सन्मान्य व्यासपीठ आणि इथं उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आपल्याला सर्वांना वाटत असेल की आमचा अजून प्रशांत भाऊ बोलला नाही, दीपक केदार बोलले नाहीत आणि मध्येच छत्रपती संभाजीराजे कुठून कुठून उठले बोलायला. म्हणजे माझं भाषण संपून हा कार्यक्रम संपला का असा प्रश्नचिन्ह, असा संभ्रम तुमच्या समोर निश्चित आला असेल. पण माझी 5:15 वाजता काय 5:30ला अकोलावरनं फ्लाईट टेक ऑफ होणार आहे आणि ती संध्याकाळी 5:30च्या पुढे ती टेक ऑफ होत नाहीये, म्हणून मला लवकर निघावं लागतं आणि म्हणून आपल्या सर्वांची परवानगी घेऊन मी निघणार आहे. माझ्यानंतर स्वतः प्रशांत डिक्कर सुद्धा बोलणार आहेत आणि म्हणून कोणी उठू नये अशी माझी आपल्या सर्वांना विनंती राहील. मगाशी मला पत्रकार बंधूंनी विचारलं, राजे 4 दिवसाच्या अगोदर तुम्ही शेगावला आला होता, तुम्ही जळगाव जामोदला प्रशांत डिक्करांच्या प्रचारासाठी आला होता.